सर्वांना क्रांतिकारी मानाचा जय भीम, जय शिवराय. तर मित्रांनो, आपण आलो आहे Akola main hospital. तर मेन हॉस्पिटल इथं आजोबाची तब्येत खराब असल्यामुळे त्यांना डोळ्याचा दवाखाना करायचा होता. इथं आलो आहे तर इथे जवळपास अर्धा ते पाऊण तास जास्त होत आहे, अजून इथे डॉक्टर अवेलेबल नाही आहे. तर बघू शकता आपण, आम्ही सर्वजण इथं वेट करतोय आणि अजूनही डॉक्टर इथं अवेलेबल नाही. यांना म्हटलं डॉक्टर कुठे आहे, तर डॉक्टर या, तर डॉक्टर मीटिंगला गेलेत. हे बघा, डॉक्टरची चेअर अजूनही खाली आहे. जवळपास एक तास होत आहे, पाऊण तासपेक्षा जास्त वेळ होत आहे आणि सर्वजण डॉक्टरची वेट करतो, पण अजूनही इथं डॉक्टर अवेलेबल नाही आहे. तर सरकारी ऑफिसचे, सरकारी डिपार्टमेंटचे हे जे कामं चालू आहेत, हा जो टाइमपास चालू आहे त्यांचा, तर याच्यावरती काही ना काही तर्क निघाला पाहिजे. त्यासाठी हा ब्लॉग बनवत आहे. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, याच्यात तुरंत लवकरात लवकर कंप्लीट व्हायला पाहिजे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना माहीत पडायला पाहिजे की अशा सरकारी डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत ते अशा अशा प्रकारे फायदा घेत आहेत. आम्ही सर्वजण एक तासापासून इथे वेट करतो डॉक्टरचा आणि एकही डॉक्टर इथे अजूनही अवेलेबल नाही आहे. त्यांना विचारलं की कुठे गेलेत, तर म्हणजे मीटिंगमध्ये गेलं, तर मीटिंग ऑफिसमध्ये जाऊन बघितलं तर तिथे पण हजर नाही आहेत. तर आम्ही सर्वजण त्यांची वाट बघतोय. बघू शकता चिठ्ठी वगैरे. आणि हे माझे आजोबा, जवळपास एक तास होता, आम्ही सर्वजण इथं वाट बघतोय. तर अशा लोकांना सस्पेंड केलं पाहिजे, अशा लोकांना इथं ठेवायला नाही पाहिजे आणि जेवढा लवकर येईल तेवढा लवकर इथं डिपार्टमेंटमध्ये वाढ करायला पाहिजे, चांगल्या चांगल्या लोकांची भरती करायला पाहिजे आणि यांना सस्पेंड करून यांच्यावर कारवाई केली पाहिजे. मी Akola main hospital medical कॉलेजमधून आलो आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि सस्पेंड करा यांना. हा डिपार्टमेंट आहे हा नंबर आहे 114 नंबर, 114 नंबरमध्ये आलो आहे. तर बघू शकता आपण, तुमच्या लक्षात आलं असेल की इथली सिच्युएशन काय आहे. तर चला, व्हिडिओ शेअर करा लवकरात लवकर. जय भीम, जय शिवराय.